जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. मित्रांनो, आज आपण वांगी गावामध्ये हे बघू शकता वाल्मिक नगर. मित्रांनो, आपल्याला वाल्मिक वाल्मिक नगर येथून कॉल आला आहे मित्रांनो, आपण तो रेस्क्यू करणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत हा कॉल बघू शकता.
काय आहे ते खोबरं आहे का?
नाही साधा.
खबर मगाजन जवळून दाखवलं चालतंय. म्हणजे दुसरं मनात काळा म्हणजे मनाला वगैरे काय म्हणून ग्लोव्ह घेऊन आलतो. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघितला चिला मित्रांनो, आपण वांगी गावामध्ये आता वाल्मिक नगर येथे आपले आलो मित्रांनो, आपल्या मित्राच्या घरी. आणि इथं वरती बघू शकता मित्रांनो, हा कवड्या जातीचा बिनविषारी सर्प मित्रांनो हँगर आहे मित्रांनो, त्याच्या पाठीमाग कसं लपून बसला आहे. आणि बाथरूम हे मित्रांनो बाथरूम आहे. बघू शकता तुम्ही कवड्या जातीचा. आपण याला व्यवस्थितपणे आता रेस्क्यू करणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. मागे जरा चालू असेल ना मागे
मागं सरा की.
किती
तेच आहे का बाबा? तोंड धरलं, तोंड मोकळं आहे. काय करत नाही.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही कवड्या जातीचा सर्प बिनविषारी सर्प आहे मित्रांनो. आपण त्याला आता रेस्क्यू रेस्क्यू करण्यात आला. मित्रांनो, काहीतरी खाल्लेला आहे आणि याची थोडक्यात ओळख सांगायची म्हणजे
हो हो.
खवळल रे.
हम्म बरं,
कस कस
तुम्ही बघितला चिला मित्रांनो, आपण आता कवड्या जातीचा हा बिनविषारी सर्प मित्रांनो रेस्क्यू केलेला आहे. मित्रांनो हा अत्यंत चिडका स्वभावाचा साप आहे मित्रांनो, सारखे अटॅक करत असतो, पण यानं काहीतरी खाल्लेला आहे मित्रांनो. त्याचे अटॅक मध्ये रागीट स्वभावाचा साप आहे, चावतोय.
अटॅक बी करते.
पहिला साप असेल चावलेला नाही, नाहीतर आता मगाशी त्याने अटॅक करायला बघितलं मग काय दात घुसला नाही त्याचा.
होय.
आणि मित्रांनो आपल्याला हा आपल्याला कॉल आल्यानंतर मित्रांनो आपल्याला सांगितलं की हा काळा दिसते, आपल्याला वाटलं की मान्याराच आहे मित्रांनो. आणि तुम्हाला मन्यार आणि कवड्या दिसायला सेम एकसारखा दिसतो मित्रांनो. हे जी थोडक्यात तुम्हाला ओळख सांगतो, तुम्ही जवळून बघू शकता मित्रांनो. हा साप मित्रांनो चॉकलेट कलरमध्ये अंगावरती व्हाईट शेड, चॉकलेट कलरमध्ये अंगावरती व्हाईट शेड मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. आणि तोंड बदामी आकाराचं मित्रांनो तोंड असतं याचं. आणि याचे डोळे बघू शकता मित्रांनो बाहेर आलेत. आणि मानेवरती हा चट्टा बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि त्यातच मानेर हा भारतातील अतिविषारी सापामधला मित्रांनो, मानेर हा खूप विषारी सर्प आहे. आणि त्याला त्याला ओळखायचं म्हणजे सेम दिसतो सेम असाच, फक्त ते ब्लॅक कलरमध्ये अंगावरती व्हाईट शेड आणि निळसर थोडी अंगावरती चकाकी असते मित्रांनो. आणि याला मित्रांनो शांत आहे तोरीच्यानं वेळ न घालवतो मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे आपले वा हे आपले वांगी गावचे पोलीस पाटील मित्रांनो, यांनी आपल्याला सकाळीच कॉल केलता आणि हा सुंदर सर्प वाचवल्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद.
शांत आहे तर वरच का?
गाडीवर उभा केले का काय?
आणि असे सर्प मित्रांनो आपल्या बाथरूममध्ये घरामध्ये येण्याचं कारण मित्रांनो याचं आवडतं खाद्य म्हणजे पाल आणि पालीचे अंडे वगैरे खायला मित्रांनो घरात येत असतं. त्याच्यामुळं असे सर्प मित्रांनो मारत जाऊ नका. जर असे सर्प जर आपल्या घरापाशी जर आढळले, जवळच्या सर्प मित्रांना कॉल करून त्यांना घेऊन मित्रांनो ते रेस्क्यू करून जातील. आणि बघणार आहे का हे तो पण असंच नाही
नको, बस बघितलंय.
तसं राहतंय तो.
बघणार आहे का?
नको नको, बस बघितलंय.
त्यात काय?
आणि मित्रांनो माझी जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद मित्रांनो. तुम्ही बघितला असेल मित्रांनो, आपण सकाळी साडेसातच्या सुमारे मित्रांनो आपण वांगी गावामध्ये शशिकांत कोळी आपले वांगी गावचे पोलीस पाटील यांच्या घरामध्ये मित्रांनो, म्हणजे घराच्या समोर बाथरूम आहे मित्रांनो, त्या बाथरूममध्ये कवड्या जातीचा बिनविषारी सर्प मित्रांनो आपण रेस्क्यू केला. आणि असायला टेम्परेचरमध्ये तेव्हा थोडक्यात तुम्हाला माहिती सांगितली जायची आणि वेळ न घालवता आता आपण याला आता रिलीज करणार आहे मित्रांनो. हा बघू शकता तुम्ही कवड्या जातीचा बिनविषारी सर्प मित्रांनो.
किती सुंदर सर्प आहे. बघा. तर साहेब, बघू शकता तुम्ही, रिलीज करणार घेऊन जवळ दाखवू. बस.